अर्ज भरण्यास आजपासून होणार गर्दी, दाखल करण्यास एकवीस पर्यंत मुदत. इच्छुकांची धावपळ वाढली, नेत्यांकडून बैठकांचा धडाका सुरू. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली आहे. अर्ज भरण्यास अवघे तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. आत्तापर्यंत जवळपास एक हजार सेहेचाळीस इच्छुकांनी उमेदवारी अर्ज नेले असले तरी प्रत्यक्षात अद्याप एकही अर्ज दाखल झालेला नाही. मात्र सोमवारपासून तालुका स्तरावरील कार्यालयात अर्ज घेण्यासाठी आणि दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेनेसह इतर घटक पक्षांमध्ये जोरदार राजकीय खल सुरू आहे. जिल्हा, तालुका पातळीवरील बैठकांचा धडाका सुरू आहे. इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत. युती आघाडीबाबत अजूनही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे काही गटात इच्छुक उमेदवारांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. आघाडी म्हणून लढायचे की स्वतंत्रपणे निवडणूक रिंगणात उतरायचे याबाबत अंतिम निर्णय न झाल्याने संभ्रमाचे वातावरण आहे. दरम्यान भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत आहेत. गट गणाच्या आरक्षणानुसार योग्य उमेदवार शोधण्यावर पक्ष नेतृत्वाचा भर आहे. स्थानिक पातळीवर ताकद, समाजघटकांचे प्रतिनिधित्व आणि मागील निवडणुकीतील कामगिरी, संघटनात्मक पकड या निकषांवर इच्छुकांची चाचपणी केली जाते आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांनी ग्रीन सिग्नल मिळेपर्यंत अर्ज रोखून धरले आहे. गेल्या निवडणुकांचा अनुभव पाहता अंतिम दोन ते तीन दिवसातच बहुतांश अर्ज दाखल होतात असे चित्र यावेळी दिसण्याची शक्यता आहे. एकूणच अर्ज भरण्याच्या अंतिम टप्प्यात राजकीय गणिते जुळवण्याची धडपड सुरू आहे. सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची धावपळ शिगेला पोहोचणार आहे. या निवडणुकीमुळे ग्रामीण राजकारणाला नवी दिशा मिळणार असल्याने सगळ्यांचे लक्ष या निवडणुकीकडे लागले आहे. Bureau report, S B N Marathi.